पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्रीमद्गुरुवेद गुरुदेव दत्त दिगंबराय नमः. गुरु वक्त्याला शिष्य विनवू लागलेला आहे, संन्यास पदाचा उचित असा अर्थ सांगा. शब्दाचा अर्थ सर्वाला कळेल असा थोडक्यामध्ये हे गुरुवर्या सांगा अशी विनंती शिष्य करू लागलेला आहे. सर्व काम्य कर्माचा न्यास त्यालाच उत्तम पुरुष संन्यास म्हणतात. न्यास म्हणजे त्याग, कर्मफल इच्छेचा त्याग करणं त्याला संन्यास बोललं जातं. सकाम कर्म जी सकळ आहेत त्या कर्माच्या योगे करून वांछित फल प्राप्त व्हावं अशी जी कर्मफलाची चिरकाल इच्छा असते त्या इच्छेचा त्याग करणे म्हणजेच सर्व कर्माचा जो त्याग तोच कर्मसन्यास. त्याचे चार प्रकारचे भाग असतात. असंग होण्यासाठी कुटीचक, बहुदक, हंस आणि चौथा परमहंस संन्यास असं म्हटलं जातं. इच्छा आणि संगरहित उदास सर्व संग परित्याग त्यालाच संन्यास असं म्हटलं जातं. ब्रह्मवेत्ता महापुरुषाची सेवा तथा सत्संगाने प्रसन्न रूप असावं, कामक्रोधाच्या निवृत्तीची जाणीव असावी आणि हाच मुख्यत्वे उपाय आहे. संन्यास या शब्दामध्ये एक सन पद आणि दुसरे न्यास पद विराजमान आहे. सन आणि न्यास त्याला संन्यास असं श्रोते पारमार्थिक मुख्यार्थ भावनेनं म्हणतात. अहम ब्रह्मास्मी हे महावाक्य आत्मज्ञानाचं आहे. त्या आत्मज्ञानरूप शस्त्राच्या योगे करून मूळ जे अज्ञान आहे त्या अज्ञानासहित काम, क्रोध, मद, मोह, दंभ, अहंकार सहा शत्रूंचं छेदन हा सनपदाचा अर्थ आहे. आणि पुनरावृत्तीहून रहित ब्रह्मात्मभाव ब्रह्मस्थितीनं अखंडित भोगितो हाच न्यासपदाचा अर्थ आहे. श्रुतीने प्रतिपादित केलेला सरळ त्याचा असा अर्थ आहे. सन आणि न्यास ही दोन्ही पदी मिळून यथार्थ अर्थ श्रवण करा. ब्रह्मविद्या गुरुकृपे करून अवश्य उपलब्ध झाली पाहिजे. मूळ अज्ञानासहित काम क्रोधाधिक आत्मज्ञानाच्या खड्गानं छेदून निर्णयात्मक अशी पुनरावृत्तीविरहित जीव ब्रह्मैक्य आहे आणि अशी जाणीव होते, त्याच वेळेला त्याला मुक्ती सुख प्राप्त होतं. हाच संन्यासपदाचा सत्यार्थ उचित अर्थ आहे. श्रुतीप्रमाण आत्मप्रचिती ब्रह्मवेत्ता त्या ब्रह्मवेत्त्या महात्म्याकडून प्रतिपादन केलेला संन्यास हा अर्थ आहे. संन्यास आणि संन्यासाचे फळ दोन प्रकारचे, विमळ एक विविध दिशा संन्यास तोच केवळ, आणि दुसरा संन्यास म्हणजे विद्वत संन्यास. पहिला संन्यास विविध दिशा आणि दुसरा संन्यास विद्वत संन्यास. ब्रह्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी सर्व कर्माचा परित्याग जो वास्तव्याने करतो त्यालाच विविध दिशा संन्यास असं नाव वेद आणि वेदांत ज्ञानाने दिलेलं आहे. त्या विविध दिशा संन्यासाचे फळ गुरुमुखानं वेदांताचं चिरकाळ श्रवण करून मनन निजध्यास या योगे करून ब्रह्म साक्षात्कार प्राप्त होऊन स्वस्थ बसणं म्हणजेच त्याला विविध दिशा संन्यास असं म्हणतात. आत्मानुभवाचा दृढ निश्चय, सद्गुरूचा वर अक्षय प्राप्त होणं, विविध दिशा संन्यासाचं अव्यय असं फळ जाणावं आणि ब्रह्मसाक्षात्कार झाल्यावर जीवनमुक्ती सुख भोगार्थ निर्विकार सर्व कर्माचा परित्याग करून तोच विद्वत संन्यास जाणावा आणि जीवनमुक्ती सुख प्राप्त झालेली ती अखंड भोगणं अभेद्य ब्रह्मस्थिती प्राप्त होणं तेच विद्वत संस्था संन्यासाचं फल आहे असं श्रुतीने ज्ञानी ब्रह्मवृंदांनी सांगितलेलं आहे. असे ब्रह्मवेत्ते महात्मा निर्विकार परमहंस पूर्ण शुद्ध निरंतर लोक अनुग्रहाला बोध करण्यासाठी श्रेयस्कर असतात, ते परोपकारी असतात, ते दयाळू असतात. ज्यांचे अतिशय शुद्ध मानस आहे तेच सच्चिदानंद रूप ब्रह्मसुख भोगतात. माया रचित प्रपंचाला अनिर्वचनीय म्हणून त्याला त्याग करतात. जसं अतिस्वच्छ अशा आरशामध्ये सूर्याचं प्रतिबिंब अधिक चांगल्या पद्धतीनं स्पष्ट दिसतं आणि मळकट झालेला जो आरसा आहे त्याच्यामध्ये सूर्याचं प्रतिबिंब हे न्यूनपणानं भासतं. तशा पद्धतीनं शुद्ध सत्वगुणयुक्त एकाग्र बुद्धीमध्ये आत्मप्रतिबिंब स्पष्ट दिसतं, म्हणून तिथंच आनंद, त्या आनंदाची प्रतीती अधिक होते आणि तशी मलिन बुद्धीमध्ये होत नाही. जसं शब्दादी पंचविषयामध्ये जी सुखप्रचिती आत्म्याच्या संबंधानं वाटते, जसं गुळामध्ये मधुरपणाची स्थिती, गोडपणाची स्थिती स्वतः सिद्ध स्वाभाविक असते. ज्या ज्या वस्तूशी गुळाचा संबंध आला त्या त्या सर्व वस्तू गोड होतात. तसं आत्म्याच्या ठिकाणी आनंदरूपता ही प्रसिद्ध केव्हा होते? स्वतः सिद्ध त्याच्यामध्ये वास्तव्य करतो त्या आत्म्याच्या तादात्म्य संबंधाच्या योगे करूनच शब्दादी पंचविषयात आनंद हा भासमान आहे, परंतु स्वतः शब्दादी विषयातच कदा न असणारा आनंद रूपामध्ये, ब्रह्मरूपामध्ये तो निश्चितपणानं आहे. जसा वायूचा स्पर्श झाल्याच्या नंतर गरम आणि थंड असं पाणी प्राप्त होतं, अग्नीचा स्पर्श झाल्यानंतर ते उष्ण होतं, गारव्याचा स्पर्श झाल्याच्या नंतर पाणी गार होतं. त्या पाण्याला अग्नीचा अवयव अतिशय सूक्ष्म आणि त्याच अवयवाला जर वायूचा समागम झाला तशी अवस्था गार आणि गरम होते. तसाच शरीराला या ब्रह्म आनंदाचा, ब्रह्म साक्षात्काराचा अनुभव संबंध आल्यानंतर तीच अवस्था शरीराची मनाची होते. तेव्हा गरम आणि गार जसं वाऱ्याच्या योगाकडून होतं, त्या सूक्ष्म अवयवाचा चाक्षुष प्रत्यय येतो, तसंच आत्म्याचा तादात्म्य संबंध शब्दादी विषय आनंदमय वाढतात. स्वतः शब्दादी विषयामध्ये सुख नाही, तथापि आत्मज्ञान शून्य भ्रांती ज्याच्याकडं आहे त्याच्यामध्ये ते सुख मानतात, परंतु शब्दाधिकामध्ये सुखाचा लवलेशही नाही. सुखानंद स्वरूप आत्मा स्वतः आहे. प्राणबुद्ध्याधिका ते जे कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय आहे त्यांचं उपादान, त्याचंच निमित्त कारण सर्वांचं आनंद स्वरूप मात्र आत्मा आहे. जसं कापडामध्ये एक तंतू आहे आणि त्या तंतूच्याच निमित्तानं सर्व कपडा तयार झालेला आहे, तशा पद्धतीनं आत्मा हा केवळ निरुपाधिक आहे, पण माया विशिष्ट रूपानं जीव गुंतला गेलेला आहे. जसं घट आणि ईश्वराचा संयोग होतो आहे, त्या संयोगाचे उपादान निमित्त कारण हा एक ईश्वर मानला जातो. लोखंड आहे, त्या लोखंडाचा पिंड हा गरमही नाही आणि रक्तासारखा अरक्तही नाही, पण त्याचा त्या लोखंडाचा संग जर अग्नीच्या बरोबर झाला तर मग तो मात्र लोखंड अतिशय उष्ण प्रकाशमान होतं आणि रक्तासारखं लाल बुंद दिसतं. तशा पद्धतीनं बुद्धी एकाग्र सुखरूप नसून मूढ जे अज्ञानी लोक आहेत ते मात्र सुखरूप मानतात. बुद्ध्याधिक जे सगळं जड आहे ते साक्षी आत्माच आहे. मन बुद्धी चित्त अहंकारापेक्षा वेगळा दृष्टा अनंत निर्विकारपणानं विराजमान आहे. म्हणून ब्रह्मात्मज्ञान हे सर्वाहून अत्याधिक आहे. तो ब्रह्मात्म साक्षात्कार अलौकिक असा ज्याला झाला तोच गुरु पदवीला योग्य असा एक क्षोत्रिय ब्रह्मनिष्ठ आणि आचार आहे. तेच योग्य विद्वत संन्यासी आणि तेच जगाचा उद्धार करतात. तेच अनादि वेद रहस्य त्याचा बोध लोकांच्या कल्याणासाठी करतात. म्हणून आत्मज्ञान प्रदाता, आत्मज्ञान देणारा गुरु मग पदार्थ त्या गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी शिष्यानं जरी त्रैलोक्य अशा गुरुला दिलं तरी सुद्धा ते दक्षिणेप्रमाण दान नाही. आणि अशा ब्रह्मविद्या प्रापक सद्गुरू वाचून आत्मसाक्षात्कार रहित हीन ते शिष्य पदवीला योग्य आहेत असं बोलणं श्रुतीशास्त्र आणि साधूजन सांगतात. नरदेह हा अमौलिक प्राप्त झालेला आहे, म्हणून अवश्य देहाचं सार्थक करावं. क्षणभंगूर नाशिवंत माईक या शरीराचा भरवसा नाही. विद्या, धन, मुलं बाळं, शक्ती सर्व अनुकूल असलं तरी प्रपंच हा मायाजाळ आहे. या प्रपंचामध्ये पाहण्यासारखं प्रपंचापासून अलिप्त राहिलं पाहिजे आणि त्याच योगे करून योग्य होईल. वारंवार उसाला छेदलं गेलं आणि त्याचे तुकडे तुकडे केले, त्याची कांड वेगवेगळी केली तरी त्याचा स्वाद हा रस गोडच असतो आणि तो सर्व जनाला आवडतो. चंदन पुन्हा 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 जरी घासला तरी तो दिव्य असा सुगंध वर्धमान करतो आणि त्या चंदनाचं लेपन कुणालाही शीतल आणि सुखकर वाटतं. पुन्हा पुन्हा सोनं दग्ध केलं, तापवलं, अग्नीमध्ये घातलं तरी त्या सोन्याला पुन्हा पुन्हा निर्मळ अशी चकाकी येते. सोन्याचे अलंकार अनेक तयार होतात, ते प्राणापेक्षा प्रिय सर्वांना आवडतात. त्या सोन्याला जाळलं, घासलं, त्याचे तुकडे केले तरीसुद्धा ते सोनं, उसाचे कांडे आणि चंदन मौल्यवान जड पदार्थ असून सुद्धा राग, द्वेष, विकार त्यांच्याजवळ नाही. तशाच उत्तम प्रकृतीनं प्राणामध्ये देखील ज्यांना विकृती उत्पन्न होत नाही, धन्य धन्य ते महत् सुकृती निर्विकार अशी ज्यांची स्थिती झाली, त्या दत्तात्रय स्वामीच्या दर्शनाला अक्कलकोटमध्ये अनेक लोक, अनेक स्वामी येऊ लागले, अनेक भक्त दर्शन घेऊ लागले आणि स्वामी त्यांच्यावरती कृपा करू लागले.